सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला,
सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला,
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला,
गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला,
भाजी भाकर जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली,
पाना फुलानं बहरली, गवर माझी लावली, गवर माझी लावली.
आली गवर आली, सोन पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली, आली ग गौराई सोन पाव.
आम्ही अ, माहेरवासिनी आहोत. ब मी त्यांची बहीण आहे आणि आमचे गौर संध्याकाळी सा- सातच्या द- दरम्यान आम्ही घेतो तेरडा गा घरामध्ये आणि अ, फुगड्या वगैरे घालतो, गा नाचतो वगैरे, गाणी म्हणतो आणि अ, मग साडी वगैरे नेसवतो आणि अ, सजवतो वगैरे. आणि अ, हे अ, नैवेद्य आमचा अ, निवट्यांचा असतो आणि हा चिंबोरी आहे.
नैवेद्य चिंबोरी नेवत्या
हा. आणि अ, गौरीला डाळीच्या मोदकाचा नैवेद्य असतो, गणपतीला मोदकाचा असतो.
नैवेद्य असते आणि गणपतीला सोयीच असते.
हो. छोट हे आहे ना ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस याच्यात पेटीत
ब्लाऊज पीस घे आणि त्याला असं गुटाळ आपल्या याला देवाला.
चोकर बोलत याच्यात असेल नसेल तर आमचं एक हे आहे बारीकच. अगं ते संध्याकाळी तयार
कोण?
मी अगं गणपतीला पण जायचं होतं, पण आपण जरा
हा.
पहिल्या सासू करत होती, माझी माझी सासू करत होती, नंतर या काकसासू आहेत या करू लागल्या. आता त्यांना जमत नाही म्हणून आम्ही दोघी करू, तिघी जणी आम्ही करतो. मग
म्हणजे कसं नैवेद्य तुम्ही दाखवता गणपतीला, कशा प्रकारे?
नैवेद्य म्हणजे आता काय निवट्या नाही भेटल्या तर मग चिंबोऱ्याचं किंवा सुरमई, हे को- कोलंबी काय बोलतात ती ती फ्राय करतो. ही नंदनात आले मग ते सर्व करून ना मग मी हे करतो. भाकऱ्या भाकऱ्या पण घरीच बनवतो.
आणि गणपतीला मोदकाचा नैवेद्य.
आणि गणपतीला मोदकाचा आणि संध्याकाळी याचा डा डालीच्या याचा करतात मोदक असतात गौरीला.
डाळीचे मोदक असतात
आणि ही नंदेस आहे, हिला नंदेस सांगेल आता.
गौरीला गोड नैवेद्य.
हा.
आमच्या सगळ्या नंदा येतात. म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी बघते इकडे की एकोणचाळीस वर्ष माझ्या लग्नाला झाले, त्याचपासून मी बघते आमचा गणपती गौरीचा सण इथे साजरा होतो. आणि कोळी लोकांची पद्धतच आहे ही की नैवेद्य हा पारंपरिक पद्धतीने निवती नसल्या तरी आम्ही चिंबोऱ्याचा नैवेद्य दाखवतो, त्याच्याबरोबर भाकरी असते आणि सगळ्या आमच्या नंदा एकत्र येऊन आम्ही सगळा सण साजरा करतो. खूप नाचतो वगैरे, खूप मज्जा करतो, रात्रभर जागरण करतो.
अ, क- माहेरवाशिणी किती मोठ्या संख्येने येतात इकडे?
खूप जणी आहेत, अशा दहा बारा जणी आहेत, त्या सगळं एकत्र येतो आम्ही आणि खूप नाचतो वगैरे, गाणी वगैरे गातो गौरीची, गणपतीची, खूप मजा करतो.
किती मोठी.